हो आप्पा,
हातपाय दुखत आहेत माझे.
हातपाय दुखत्यात?
हा,
हातपाय दुखत्यात काय?
हातपाय दुखत्यात, मानक्यात गॅप, गुडघ्यात गॅप, मुंग्या येत्यात, बधीरपणा होतोय.
काम करत असताना काहीतरी पण तुम्ही.
आ, तिथं ग- गज बाटली भरली औषधाने, तो तिथं गज बाटली बघितलं का तो?
नाही बाई, मी नाही बघितल्या.
<laughs> दवाखाना चालू आहे.
तुम्ही कोणते कोणते पुस्तक वाचिता दाखवा बरं.
हे काय ज्ञानेश्वरी, नवनाथ
हम्म, अजून?
आणि शिवचरित्र असं काय.
अयो, तुमचं वय किती?
हा, होय, सत्याहत्तर.
वय किती? सत्याहत्तर. आणि एवढे पुस्तक वाचायला दिसत आहेत का बारीक बारीक?
हा,
पण ध्यानात राहत नाही ना वाचलेलं?
ध्यानात राहत नाही. पुस्तकं वाचितो पण ध्यानात राहत नाही.
नाही ना?
भानगड अशी होती.
असं आहे होय.
त्याच्यामुळंच अं, ध्यानात नाही राहिलं मग काय फायदा आहे? किती वाचलं तरी काय.
कधी कधी वाचिता हे पुस्तकं तुम्ही?
हा,
कधी वाचिता पुस्तकं? पुस्तक कोणत्या टायमाला वाचिता?
कोणतं?
पुस्तक ही कोणत्या टायमाला वाचिता?
हां, कोणत्या टायमाला?
दिवसभर वाचिता का?
दिवसभर नाही, फक्त संध्याकाळी आपला टाइमपास गडीभर झोप येऊ तर, नाही तर झोप नाही येत.
मग
भानगड अशी होती, झोप येत नाही.
म्हणजे पुस्तकं वाचले तरच झोप येते का?
पुस्तक वाचवलं तर गडीभर टाइमपास होतो, बाकीचं काय आहे?
काम काय करता?
टाइमपास करायचं कोण कोण. ओम गोरक्षनाथ आहे ना, मला आहे ना असे जेवल्यानंतर श्वास घ्यायला ताप होतो आणि नंतर मग मंत्र मानला ना मग ते लगेच बंद होतं.
कोणतं मंत्र म्हणता?
ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः.
असलं म्हणता वय?
हा, ते रोज मानल्याशिवाय होतं मग तो झोप येते, तसं झोप येत नाही.
हा, मग
हे काय तर मंत्र आहेत ना त्याचे, गोरक्षनाथाचे एकशे आठ मंत्र हो का, एकशे आठ मंत्र इथं पहिल्यापासून एवढे मंत्र माना म्हणावं लागतात.
सुरेगावला जाता का? सुरेगावला?
मी नाही म्हणत, एकच म्हणतो फक्त पहिला का शेवटचा आहे, एवढं एकच म्हणतो तो म्हणून बरं फरक पडतो.
हा ना? काम करता का आप्पा तुम्ही?
हा,
काम करता का? कांदे उपटिता का?
कांदे उपटीत होतो गेल्या वर्षी, पण यंदा कांदा कसा उपटितो सरसकट असले तर असं येरळून म्हणलं ना कांबार वाकती, मग कोणता घ्यावा आणि कोणता नाही, मग ते असं होतं.
हा,
<laughs> रोप उपटितो,
रोप उपटिता का रोप? अजून काय काम करता?
रोप उपटितो, मस्त काम करा सगळं होतंय, पण मग कमरेने दम नाही धरत, मग ती कंबर वाकली. हो, सरळ नाही होत परत.
हम्म. गायांना खायला टाकीता का?
हा,
गायांना खायला टाकीता?
गायनला काय गाय
गाया बांधता का लांब? गाया बांधता का? हा, मग काय काय काम करता सांगा बरं.
गाय <laughs> गायच बांधतो, तुझं काय काम करतोय?
दुसरं काहीच नाही करत होय. आणि तुम्ही तर लई वाकून चालत आणि मग सायकल कस काय चालिता?
वाकून
सायकल कस काय चालिता?
हे जे ना हाताला आहे ना आधार मिळाला ना मग जमतो, आणि सरळ म्हणलं ना मग ते कंबार वाकती, तर ते वेदना येते मांडीला.
हं. हं. हं.
असं गुडघे नाही दुखत.
सकाळी कुठे गेलते सायकलवर?
ही मला डॉक्टरने सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, म्हातारपण चालता नाही यायचं. याने आणलं तसंच माघारी, म्हणलं एवढे पैसे कुठून द्यायचे. झाले बाबा त्याला पंधरा वर्ष झाले एम आर काढलेला, आणि ते म्हातारपणी आता ते व्हायला लागले, काय करायचं त्याला?
तुमच्याकडे असत्यांना पैसे, तुम्ही करा ना ऑपरेशन.
एवढे पैसे काय आहे माझ्याकडे?
किती लागतात ऑपरेशनला?
एक लाख रुपये मानला होता डॉक्टर.
हा काय?
मग आणि हे म्हणले ऑपरेशन सक्सेस, मानकेचं ऑपरेशन सक्सेस होत नाही. आता ना धू
नाही होत ना सक्सेस. सक्सेस नाही होत मणक्याचं ऑपरेशन.
आणि मग नाही होत म्हणून तर नाही ना केलं. आणि मग ते असं मग असं पळा पळायचं, मग पाहायला मग येते बधीरपणा येतोय, मग काय करायचं त्याला?
थंडी वाजते का?
पेअरलेस नाही, नाही, थंडी नाही वाजत.
नाही वाजत तुम्हाला थंडी?
पेअरलेस आणि हाडॅक याची भीती वाटते असं आव-
बरं, हे शिवचरित्र वाचलं तुम्ही, मग मला सांगा ना शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय?
हम्म.
वाचलं ना तुम्ही?
हा.
मग शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव सांगा.
शिवा शिवाजी शहाजी आणि बा आडनाव काय भोसले का काय? मला मग आडनाव काय?
भोसले.
भोसले काय?
हा. आणि शिवाजी महाराजांना किती राण्या?
हा.
शिवाजी महाराजांना किती राण्या होत्या?
आठ राण्या तेच ना सा सांगितलं ना मग. आता मी वाचलंच नाही आठ राण्या, मी काय पुढं बघतोय आठ राण्या किती, मी म्हणलं दोनच आहेत.
सांग.
आणि <laughs>
पती काय?
टॉनिकची बाटली.
टॉनिक भाकरी खायसाठी?
हा. भाकरी खायचं नाही, शरीरामध्ये रक्त बिक्त असं हा घाण बिण असले इथे चित्र दिसतंय काही.
मग हा, कशाच आहे?
या सुगंधा.
अश्वगंधा.
हम्म.
अश्वगंधारिष्ट.
हा.
हम्म. कुठून आणल्यात बाटली?